कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
नारायण राणे यांना कॉपी करण्याचा अनेक जण प्रयत्न करतील, पण या जन्मात कॉपी करता येणार नाही. प्रति नारायण राणे बनायला जमणार नाही, नारायण राणे सहज होता येत नाही, असं विधान आमदार निलेश राणेंनी केलंय. सावंतवाडीतील जिमखाना मैदानावर त्यांनी ही फटकेबाजी केली. पाहूया.
आमच्यावर राणेसाहेबांचे संस्कार आहेत आणि ह्या जिल्ह्यामध्ये गावडेसाहेब आपल्यालाही माहिती आहे, राणेसाहेबांनी जे काही कार्य करून ठेवलं आहे, अनेक लोक त्याला कॉपी करायचा प्रयत्न करतील, पण ते कॉपी ह्या जन्मात करू शकणार नाही. एवढं मोठं कार्य राणेसाहेबांनी उभं केलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देखील काम करत असताना आपण जेव्हा आमच्यासाठी सभागृह आणि सभागृहाच्या आतमध्ये जाऊन काम करणं हे खरोखरच या जनतेचं कौतुकच आहे. इतके वर्ष आमच्या राणे कुटुंबाला सांभाळून ठेवलं. गावडेसाहेब चाळीस वर्ष झाली राणेंना सक्रिय राजकारणात, म्हणजे निवडणुकीच्या राजकारणात. काही लोक नंतर आले, प्रतिनारायण राणे म्हणायला गेले, पण जमलं नाही, जमलं नाही, असं जमणार नाही. त्याच्यासाठी खूप परिश्रम घ्यायला लागतील. काय संजू परब, नारायण राणे असं सहज होता होत नाही, त्याच्यासाठी कष्ट लागतात, परिश्रम लागतात, लोकांची बांधिलकी लागते, प्रश्न सोडावे लागतात, धमक असावी लागते. असं सहज कोण येऊन झटकन कोणतरी काहीतरी व्हावं असं सोपं राहिलेलं नाही राजकारण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.